नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Rahul Shinde Tech या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण एक अतिशय महत्त्वाच्या निर्णयाची माहिती घेणार आहोत. संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत दिव्यांग लाभार्थ्यांना मिळणाऱ्या अर्थसहाय्यात वाढ करण्याबाबतचा GR निर्गमित झालेला आहे आणि या GRची आज आपण या व्हिडिओतून माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, अनेक वर्षांपासून दिव्यांग बांधवांना मिळणारे अर्थसहाय्य कमी असल्याने लोकप्रतिनिधी असतील, विविध दिव्यांग संघटना, स्वयंसेवी संस्था शासनाकडे वारंवार मागणी करत होत्या आणि शेवटी शासनाने ही मागणी या ठिकाणी मान्य करून मोठा निर्णय घेतलेला आहे. तर सन 2025-26च्या पावसाळी अधिवेशनात शासनाने घोषणा केली होती की संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेतील पात्र दिव्यांग लाभार्थ्यांचे मासिक अर्थसहाय्य रुपये 1500वरून थेट 2500 रुपये करण्यात आलेले आहे. तर हा मंत्रिमंडळ निर्णय 3 सप्टेंबर 2025 रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीत या निर्णयाला या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली होती आणि यामधूनच आता म्हणजेच कोणकोणते लाभार्थी लाभ घेऊ शकतील तर ते जाणून घेऊया. तर यामध्ये तुम्हाला संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना या सर्व योजनेअंतर्गत असलेल्या दिव्यांग लाभार्थ्यांना अर्थसहाय्य वाढीचा फायदा होणार आहे. तर मित्रांनो, हे पैसे कसे मिळतील? तर सर्व लाभार्थ्यांच्या अर्थसहाय्य हे DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या पोर्टलद्वारे थेट त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात जमा केले जाणार आहे. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही रक्कम या ठिकाणी ही वाढ कधीपासून मिळणार? तर ही नवीन वाढलेली रक्कम ऑक्टोबर 2025पासूनच लागू होईल. तर म्हणजेच ऑक्टोबर महिन्यापासूनच सर्व पात्र दिव्यांग बांधवांना थेट त्यांच्या खात्यात रुपये 2500 मासिक अर्थसहाय्य हे जमा होणार आहे. तर मित्रांनो, हा निर्णय दिव्यांग बांधवांसाठी मोठा दिलासा आहे. रोजीरोटी, औषधोपचार आणि इतर गरजांसाठी आता थोडीफार आर्थिक मदत या ठिकाणी वाढणार आहे. तसेच शासनाच्या या निर्णयांमुळे अनेक कुटुंबांना दिलासाही मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा निर्णय कसा वाटला? शासनाकडून दिव्यांग बांधवांसाठी अजून कोणत्या सुविधा उपलब्ध व्हाव्यात असं तुम्हाला वाटत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी या ठिकाणी शेअर करा. तर धन्यवाद.